नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
जावळे मोरे विवाह सोहळा थाटामाटात साजरा. इचलकरंजी येथील मोहरकर जावळे भावकीतील मुख्य पुजारी दीपक भीमराव जावळे यांचे तृतीय चिरंजीव राम दीपक जावळे, इचलकरंजी महानगरपालिकेचे कर्मचारी प्रकाश भीमराव जावळे यांचे पुतणे, आष्टा येथील कोल्हाटी डोंबारी समाजाचे कार्य अध्यक्ष रमेश विठ्ठल मोरे यांची कन्या संध्या रमेश मोरे, मोरे कुटुंबातील मुख्य पुजारी विलास विठ्ठल मोरे यांची पुतणी संध्या रमेश मोरे यांचा थाटामाटात विवाह सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यास प्रमुख उपस्थिती माजी जलसंपदा मंत्री जयंत पाटील, इचलकरंजी येथील नामवंत ज्येष्ठ वकील आय एम जमादार, सांगली जिल्ह्याचे मध्यवर्ती बँकेचे संचालक मान्य वैभव शिंदे, आष्टा नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष भाग्यश्री शिंदे, आष्टा गावचे माजी नगराध्यक्ष विजय मोरे असे अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा विवाह सोहळा थाटामाटात साजरा झाला. या सोहळ्यावेळी जावळे मोरे कुटुंबातील कुळस्वामी देवदेवतांची पूजा करण्यात आली व वधूवरांचे मंडपात आगमनावेळी वाजत गाजत फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी जावळे कुटुंबातील व मोरे कुटुंबातील नातेवाईक, मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हाटी व डोंबारी समाजातील एवढा मोठा विवाह सोहळा संपन्न झाल्याने प्रमुख पाहुण्यांच्यासह कोल्हाटी व डोंबारी समाज, मित्रमंडळी यांच्याकडून कौतुक होत आहे.
पर्यंत झाले कृती त्रेती वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे होय अवतार सात मग तो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कलिमाची बौद्ध नववा सावधान. आणि लग्न घटी समीप नवरा बलान करणे पुण्या सदा मंगल शुभमंगल सावधान.